सावनेर तालुक्यातील पाटबंधारे उपविभाग सावनेर आणि खापा शाखेअंतर्गत कान्हा देवी टेकाडी तलावाच्या ओव्हरफ्लो आउटलेटचे काम सध्या सुरू असून त्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप खुजनारे आणि इतर नागरिकांनी केला आहे.
या कामात मुरूम बाहेरून आणून वापरायचा होता, परंतु तिथलाच माती मिश्रित मुरूम वापरत असून या कामाची चौकशी करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. खुमारी तलावाचे बांध सफाईकरण केले नसून शासनाने सावनेर तालुक्यातील संपूर्ण कालवे सफाईकरण करावे अशी सावनेर तालुक्यातील नागरिकांमार्फत मागणी होत आहे. आमचे प्रतिनिधी यांनी सपकाळजी यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. या कामात भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप खुमनारे यांनी केला असून शासनाने तात्काळ चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. कारवाई न झाल्यास आम्ही हायकोर्टात याचिका दाखल करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.
Nagpur पाटबंधारे विभाग उत्तर Nagpur अंतर्गत येणारे पाटबंधारे उपविभाग सावनेर येथील श्री नरेंद्र निमजे यांनी कान्हादेवी टेकाडी येथे जे काम सुरू केलेले आहे ते काम अर्ध्यापेक्षा जास्त झालेले आहे, परंतु यांची कोणतीही ऑनलाईन निविदा काढलेली नाही आहे. ठेकेदारांना आम्ही विचारलं की हे काम कसं का सुरू आहे, याची ऑनलाईन निविदा तर झालेली नाही आहे. तर त्यांनी म्हटलं की हे 38 लाख रुपयाचं काम आहे आणि हे 2% बिलो झालेलं आहे. मी त्यांना म्हटलं की जर 2% बिलो जर आहे, हे जर ऑनलाईन निविदा जर झाली असती तर कमीत कमी 15-20% बिलो गेलेलं असतं, तर तुम्ही हे काम कसे का करत आहे? त्यांनी सांगितलं की हे काम मी करत नाही आहे, हे निमजे करत आहे. तुम्ही मला सांगा, ह्या कामाची निविदाच झालेली नाही आहे, त्याच्यामुळे यांच्या ज्या तक्रारी आहे त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केलेल्या आहे, मुख्यमंत्र्यांकडे केलेल्या आहे आणि पत्रकार संघाची अशी मागणी आहे की या कामाची चौकशी व्हावी आणि जो राजरोसपणे जो शासनाची नियमाची पायमल्ली करून जो कामे करून आहे त्याच्यावर कारवाई व्हावी.
आपण याबाबतची तक्रार कुठे कुठे दिलेली आहे?
आपण याबाबतची जी तक्रार आहे ती लाभक्षेत्र विकास प्राधिकरण यांच्याकडे, मुख्य अभियंता यांच्याकडे, प्रधानमंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे आपण त्यांची तक्रार केलेली आहे.
या कामात कोण कोण इन्व्हॉल्व असं वाटतं तुम्हाला?
या कामामध्ये शाखा अभियंता सपकाळ, उपविभाग अभियंता नरेंद्र निमजे आणि कार्यकारी अभियंता रोशन हटवार हे तिन्ही लोक सामील आहे.
सर, ते कान्हादेवी टेकाडी जे प्रकल्पाचं ओव्हरफ्लोचे जे पाणीचे काम चालू आहे ते बांधकाम, तर ते कोणत्या ठेकेदाराला दिलं सर?
ते तृष्णा गभणे नावाची एक लेडी आहे, त्यांना काम दिलेलं आहे आणि ते इमर्जन्सीमध्ये काम देण्यात आलं आहे.
ते त्या कामाचा ठेका किती लाखाचा झाला सर?
त्याची किंमत आहे 31.67 लक्ष.
त्याचं बिलू सर किती बिलू मध्ये दिले सर?
नाही, हे इमर्जन्सी काम आहे. त्यावेळेस जे 21-22मध्ये जो पाणी गेला तो वेस्टवेअरचा फॉल पूर्ण वाहून गेला होता, 94मध्येच वाहला होता, पण त्याच्या जास्ती पाण्यामुळे तो खड्डा मागे पडत चालला होता, धरणाला धोका होता, म्हणून ते इमर्जन्सी काम मंजूर करण्यात आलं होतं आणि त्या अनुषंगाने इमर्जन्सी काम सुरू करण्यात आलं होतं.
सध्या सपकाळे हे कोणत्या पदावर आहे सर?
सपकाळ हे कनिष्ठ अभियंता पदावर आहे, त्यांचं प्रमोशन झालं तर ते कनिष्ठ अभियंता पदावर आहे.
हे जे काम चालू आहे हे किती कोणत्या तारखेपासून चालू झालं सर?
याचं कार्यारंभ आदेश 20/10/23ला देण्यात आला आहे. त्यानंतर साधारणतः 12 ते 15 दिवस झाले काम सुरू होऊन.
आता कितीपर्यंत काम <clears throat> झालं सर? कितीपर्यंत झालं काम?
काम जवळपास 45% किंवा 50% जवळपास काम झालं आहे.
आणखीन आजूबाजूला काही कामं आहे का ते सर त्याचे?
नाही, तिथे फक्त फॉलचंच काम होतं आणि तेवढंच काम ते करण्यात आलं, कारण हे धरणाचे नैसर्गिक म्हणजे आपत्तीचा विषय होता, त्या अनुषंगाने ते काम करण्यात आलं.
त्या तलावाच्या कालवे जे आहे ते परिपूर्ण साफसफाईकरण आहे का सर त्या कालवे त्याचे?
हा का लघु प्रकल्प आहे, गरजेनुसार तिथे आपण यांत्रिक विभागाकडनं साफसूफ करून घेतो. आता तर काही अडचण नाही बा, म्हणजे पाणी भेटलं नाही, नाही काय अशी कोणाची अडचण नाही आहे.
प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.